सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ची जी एकंदरीत पडणार होती त्या पोलीस भरतीसाठी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेचा काय प्रॉब्लेम येणार का, किंवा भरती पुढे जाणार का, किंवा त्याच पद्धतीने हायकोर्टाने दिलेले आदेश सरकार पाळणार का, आणि त्या पद्धतीनं पुढची भरती जी आहे ती कशा पद्धतीनं स्वरूप घेईल किंवा कशा पद्धतीने पुढे मागे होईल याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण केलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर तो व्हिडिओ तो व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आताची अतिशय महत्वाची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. त्याच्यामध्ये जो आरटीआयच्या माध्यमातून एक उत्तर आलेलं आहे की रेल्वे पोलीस दलात मनुष्यबळाचा अभाव अशा पद्धतीने एक बातमी सुद्धा आली आणि आरटीआयच्या माध्यमातून जे काही रिक्त जागेचा अहवाल आहे तो एक आलेला आहे, तो आपल्याला तुमच्यापर्यंत आता प्रेझेंट करायचा आहे. म्हणजे एकंदरीत कशा पद्धतीनं कुठे कुठे काय काय जागा रिक्त आहेत याचा सुद्धा उलगडा आपण हळूहळू करणार आहोत. म्हणजे सरकारने जे अडीच लाख पदे रिक्त आहेत म्हणून सांगितले होते ते पाच सहा महिन्यापूर्वीचं होतं आणि जवळजवळ शंभर दिवसांचा अहवाल किंवा शंभर दिवसाचं नियोजन होतं देवेंद्र फडणवीस यांचं, त्याचं काय झालं, कसं झालं आणि किती जागा पडल्या, दीड लाख भरती ते पाडणार होते किंवा नियोजन करणार होते, त्याचं काय झालं हे तुम्हाला माहिती आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाची बातमी आपण आता तुमच्यापर्यंत प्रेझेंट करणार आहोत. त्याच्यामध्ये रेल्वे पोलीस दलात मनुष्यबळाचा अभाव. रेल्वे पोलीस म्हणजे लोहमार्ग पोलीस जे असतात ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे रेल्वेचे जे काही हे आहे पद आहे ते वेगळं आणि हे लोहमार्ग पोलीस हे स्टेट गव्हर्नमेंटचं हे पद, ह्याच्यामध्ये दोन्हीमध्ये तफावत किंवा फरक आहे एवढं लक्षात ठेवायचं. तर अधिकाऱ्यांची पंचवीस टक्के तर कर्मचाऱ्यांची सोळा टक्के पदे रिक्त आहेत, लक्षात ठेवा. लोहमार्गमध्ये कशा पद्धतीने भरती होतात हे सगळ्यांनाच माहित आहे. तर बघूयात आपण. तर मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या रेल्वेतून दररोज लाखो प्रवासी प्रवासी करत असतात, तर त्याच्या सुरक्षेसाठी पोलिसांची कमतरता भासत आहे. रेल्वे अधिकाऱ्यांची एकूण दोनशे पंचावन्न पदे मंजूर असली तरी पासष्ट पदे म्हणजेच पंचवीस टक्के रिक्त आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणजे रेल्वे जी आपली जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते, मुंबईला तर काही विषयच नाही, किती मोठ्या प्रमाणात गर्दी असते, काय असते, लोकलनं प्रवास करून बघा तर एवढ्या मोठ्या लोकांची जी काही सुरक्षिततेची हमी आहे ती या रेल्वे पोलीस म्हणजे लोहमार्ग पोलिसांच्या हाती असते. सो अशा पद्धतीनं त्याच जर ह्याच्या डिपार्टमेंटमध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा रिक्त असतील तर मग करायचं काय एवढं लक्षात ठेवायचं. तर ह्याच्यामध्ये जवळजवळ बघा रेल्वे अधिकाऱ्यांची एकूण दोनशे पंचावन्न पदे मंजूर असली तरी पासष्ट पदे ही रिक्त आहेत. म्हणजे रेल्वे अधिकारी जे वर्ग दोन पेक्षा पुढे आहेत असे अधिकाऱ्यांचं लक्षात ठेवायचं. वर्ग वर्ग तीन जे आहेत म्हणजे कॉन्स्टेबल, लोहमार्ग कॉन्स्टेबल, त्यांचा सुद्धा आकडा पुढे लक्षात ठेवायचं. तर दुसरीकडे चार हजार एकशे पंच्याऐंशी पोलीस कर्मचाऱ्यांची पदे मंजूर असून त्यातील बघा म्हणजे चार हजार एकशे पंच्याऐंशी पदे मंजूर असून त्यातील असं त्यांनी सांगितलेलं आहे सहाशे त्र्याण्णव पदे म्हणजे सोळा टक्के रिक्त आहेत, लक्षात ठेवायचं. हे झालं वर्ग तीन वर्ग चारचं. मागाशी जे सांगितलं वर्ग दोन पासून पुढे जे अधिकारी आणि जे कर्मचारी आहेत खालचे म्हणजे वर्ग तीनचे, तर सहाशे त्र्याण्णव पदे म्हणजे सोळा टक्के रिक्त आहेत. तर मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे रेल्वे स्थानकात पुरेसा बंदोबस्त करता येत नाही.
सेम ॲज पद्धतीनं जे काही अदर पोस्ट आहेत म्हणजे कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, त्याच पद्धतीने कारागृह असेल, बॅट्समन असेल, लोहमार्गाचा आत्ताची घटना तुमच्यापर्यंत सांगतोय. सो अशा पद्धतीनं सगळीकडची जी पदं आहेत त्यांचं सेम परिस्थिती लक्षात ठेवायचं. आता हे लोहमार्ग झालं, कॉन्स्टेबलचे तर भरपूर जागा रिक्त आहेत, त्या पद्धतीनं चालक आहे, त्या पद्धतीनं कारागृह आहे, त्यानंतर बॅट्समन आहे, त्याच पद्धतीने एस आर पी एफ असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी आहेत लक्षात ठेवायचं. जिथं खूप मोठ्या प्रमाणात जागा रिक्त असताना सुद्धा भरती होत नाहीत लक्षात ठेवायचं. तर बघा, मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे रेल्वे स्थानकात पुरेसा बंदोबस्त करता येत नाही, परिणामी रेल्वेतील गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत जात आहे. लक्षात ठेवा, शंभर टक्के तर तुम्ही शंभर टक्के भरती करत नसाल तर हीच अवस्था होणार हे मात्र नक्कीच. पुढे बघूयात, रेल्वे पोलिसांच्या मध्य परिमंडळात छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस म्हणजे सीएसएमटी कल्याण या दोन रेल्वे विभागांचा समावेश आहे. त्यात एकूण पंधरा रेल्वे पोलीस ठाणे तसेच कल्याण सीएसएमटी आणि हार्बर अशा तीन सहाय्यक आयुक्तांचा समावेश आहे. तीन सहाय्यक आयुक्त क्लास वन ची लक्षात ठेवा. पश्चिम परिमंडळात वांद्रे आणि वसई विभाग येतात, त्यात एकूण तेवीस पोलीस ठाणे आणि दोन सहाय्यक पोलीस आयुक्तांचा समावेश आहे. त्याशिवाय सदतीस अकार्यकारी शाखा आहेत. या सर्व विभागात मनुष्यबळाची कमतरता भेडसावत आहे अशी माहिती माहिती अधिकाऱ्याच्या जे काही हे होतं त्यातून त्यांना मिळालेलं लक्षात ठेवायचं. तर बघा, अवघे एकशे नव्वद अधिकारी म्हणून दिलेले आहे. दुसरा एक महत्वाचा पॅराग्राफ आहे तो बघूयात आपण. तर मध्य आणि पश्चिम रेल्वे विभागात अधिकाऱ्यांची एकूण दोनशे पंचावन्न पदे मंजूर आहेत, परंतु केवळ एकशे नव्वद अधिकारी कार्यरत असून त्यात एकशे त्र्याहत्तर पुरुष आणि फक्त सतरा महिला अधिकारी कार्यरत आहेत. एकशे त्र्याहत्तर पुरुष फक्त आणि सतरा महिला, एवढं फक्त आणि फक्त बोटा मोजण्यासारखे. एकूण मंजूर पदापैकी पासष्ट पदे रिक्त आहेत. या रिक्त पदांमध्ये आठ पोलीस निरीक्षक, सतरा सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि चाळीस पोलीस उपनिरीक्षकांच्या पदांचा समावेश आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात रिक्त पदे असताना सुद्धा भरती होत नाही, लक्षात ठेवायचं. मग याचा डिसएडव्हान्टेज काय किंवा ह्याचा परिणाम काय होतात थोडं आपण कंटिन्यू बघणार आहोत. तसं सहाशे त्र्याण्णव कर्मचाऱ्यांचा वनवा म्हणून असं अजून एक तिसरा पॅराग्राफ त्यांनी दिला, त्याच्यावरती आपण बघूयात. तर मध्य आणि पश्चिम विभागात मिळून एकूण चार हजार एकशे पंच्याऐंशी पोलीस कर्मचाऱ्यांची पदे मंजूर आहेत. ओके, त्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चारशे सहा, पोलीस हवालदार एक हजार दोनशे अठ्याहत्तर, पोलीस शिपाई दोन हजार चारशे अठ्याहत्तर तसेच तेवीस चालकांचा समावेश आहे. यापैकी दोन हजार पाचशे एकोणपन्नास पुरुष तर नऊशे त्रेचाळीस महिला पोलीस कर्मचारी आहेत. मात्र प्रत्यक्ष प्रत्यक्षात केवळ तीन हजार चारशे ब्याण्णव पदे भरली असून सहाशे त्र्याण्णव पदे रिक्त आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या जागा रिक्त आहेत. हे झालं एका डिपार्टमेंटचं रेल्वे म्हणजे लोहमार्ग पोलीस जे आहे त्या डिपार्टमेंटची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेलं आहे. मग आता जर मनुष्यबळाची कमतरता असेल तर मग काय होते लक्षात ठेवा. मग बारा बारा तास, चोवीस चोवीस तास ड्युट्या असतात लक्षात ठेवा. यायला जायला दोन दोन तास वगैरे, दीड दीड तास, जसं तुमचा पॉईंट असेल त्या पद्धतीने तुम्हाला स्टेशन पासून मग फास्ट असेल तर फास्ट, स्लो असेल तर स्लो, जे काही लोकल ट्रेन असेल ते पकडावे लागते. मोठ्या स्थानकापर्यंत पोहोचायचं, तिथनं पुढे मग बस करायची, किती नंबरची जाते, कशी जाते. नवीन आहात तर तुम्ही नंतर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने बसेस पकडायचे असतात, किती नंबरची जाते, मग तिथून उतरल्यानंतर रिक्षाने किती वेळ लागतो, चालत किती वेळ लागतो आणि तिथनं बाहेर कसं पडायचं वगैरे वगैरे. तर बारा तास असेल तर यायला जायला जर दीड दीड तास जर पकडला तर तीन तास इथे गेलं म्हणजे जवळजवळ पंधरा सोळा तास आयुष्याचे तुमचे दिवसातले एवढे तर तिथे गेले. राहिलेले जे आठ नऊ तास आहेत त्याच्यावरती तुम्ही बाकीचं जीवन करायचं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने चोवीस चोवीस तास असेल तर चोवीस तास तुम्ही ड्युटी केल्यानंतर परत जायला तुम्हाला दीड दोन तास लागतात. परत दुसरा दिवस चालू झाला, झोपणार किती, जेवण वगैरे हे सगळ्या गोष्टी, परत उठून परत चोवीस चोवीस तास जायचं असं. अशा पद्धतीने पुढच्या गोष्टी तुम्हाला समजून येतील. पण एक गोष्ट सांगण्याचा हेतू आहे याच्यामध्ये की पुढं जर शंभर टक्के कर्मचारी भरती नाही केली तर त्याचे डिसएडव्हान्टेज असं आहे की जेवढी काही कर्मचारी असतील त्यांच्यावरती वर्कलोड येणार लक्षात ठेवायचं. म्हणजे आठ तासाची ड्युटी म्हणून महिला पोलिसांसाठी वगैरे वगैरे लय विषय झालेला होता मागे. त्यानंतर आता सुद्धा सर्क्युलर प्रमाणे म्हणजे डे नाईट शिफ्ट वगैरे असतात ना, त्या पद्धतीनं ड्युट्या लावा म्हणून विनंती केली जात होती. पण सगळ्याच्या सगळं कागदावर राहिलेलं आहे. पांडे सर होते त्यावेळी पांडे सरांनी सुद्धा ही जी मोहीम आखली होती त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जी खालची पदे आहेत म्हणजे वर्ग तीनची, म्हणजे त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल वगैरे जे आहेत ह्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यावेळी पांडे सरांनी केला होता. पण त्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आणलं आणि त्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचे जे काही हाल झाले ते आता काही मी मीडियाच्या समोर सांगत नाही. पण अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं की जे अदर लोक आहेत जे शंभर टक्के भरती करून घ्यायला पाहिजे होते त्यापैकी जे काही पदे रिक्त आहेत पंचवीस टक्के सोळा टक्के वगैरे, तर जी भरती केलेली आहेत पंच्याहत्तर टक्के साठ टक्के सत्तर टक्के, तर ह्या लोकांवरती त्यांचा दबाव येणार, त्याचा ताण येणार आणि मग त्यांचं मानसिक संतुलन असेल, आरोग्य असेल आणि सगळ्याच गोष्टी असतील. बघा मग कशा पद्धतीने फिटनेस आहे पोलिसांचा, फिटनेस कशा पद्धतीने बघा, त्याला ते जबाबदार नाहीयेत, ते बिचारे प्रामाणिकच आहेत. कारण की सरकारनं सांगितले म्हटल्यानंतर त्यांना करावंच लागतं, सरकारनं सांगितले म्हटलं त्यांना ते काम करावंच लागतं, तिथं काही करून चालत नाही. नाहीतर मग डायरी बनते, मग शिक्षा लागते, मग पदोन्नती थांबते, मग इन्क्रीमेंट थांबते, मग सगळ्याच गोष्टी थांबत असतात. ते काय मुद्दाम करत नसतात लक्षात ठेवा. पण त्यांचं जर फिटनेस आपण नाही जपलं किंवा त्यांचं जर आरोग्य आपण नाही जपलं तर खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या हाल होतात हे मात्र नक्कीच. त्याच पद्धतीनं ज्या काही इतर गोष्टी असतात त्याच्यावरती सुद्धा त्याचा परिणाम होतो. सुट्टी असेल किंवा बाकी बदली असेल किंवा जे काही इमर्जन्सी बदल्या वगैरे असेल त्याच्यावरती सुद्धा त्याचा ताण होतो, लक्षात ठेवायचं. एक गोष्ट खूप महत्वाची की महाराष्ट्रातील जे काही डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये सेम सगळीकडे सेम अशाच पद्धतीने गोष्टी आहेत. आणि आता तर रिसेंटली तुम्ही जर बघितलं असाल तर पुढे चार पाच महिने, चार महिने कमीत कमी म्हणजे अठ्ठावीस दिवसामध्ये, चार आठवड्यामध्ये तर सरकारला आदेश दिलेले आहेत हायकोर्टाने की स्थानिक स्वराज्य संस्थेतील जे काही निवडणुका होत्या त्या निवडणुकाचं तुम्ही कोणत्या पद्धतीनं मोहीम आखणार किंवा कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करणार हे कळवायला सांगितलं होतं. आणि पुढे जे स्थानिक स्वराज्य संस्थातील ज्या काही रिक्त जागा आहेत किंवा जे काही निवडणूक आहेत ते लवकर लवकर घेऊन पुढे सगळे निवडणूक निकाल वगैरे हे पदस्थापना वगैरे सगळं करून हे तीन ते चार महिन्यामध्ये सगळं आवरायला सांगितलेलं आहे. म्हणजे जर आता जून असेल तर जवळजवळ हा ऑक्टोबर महिन्यापर्यंत जाईल. आणि त्याच्या आधी सरकारनं सांगितलेलं होतं की पंधरा सप्टेंबर पर्यंत आम्ही भरती घेणार.
तर अशा पद्धतीने एकंदरीत सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत तर भरती होऊ शकत नाही, लक्षात ठेवायचं. मग आता करायचं का हा एक विषय लक्षात ठेवायचा. तर शेवटच्या घटकांमध्ये एक लक्षात ठेवायचं, पुढच्या चार महिन्याचं नियोजन आखून आजपासून आतापासून जर तुम्ही सुरुवात केला तर जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के ऐंशी टक्केपेक्षा जास्त लक्षात ठेवायचं. एक दिवस न चुकवता जे विद्यार्थी आपल्याला फॉलो करतात, जे शंभर टक्के निकालात येणार किंवा ज्यांना वर्दी हवी आहे असे आदर्श विद्यार्थी असतील, आदरणीय विद्यार्थी असतील, त्यांना विनंती करतोय की तुम्ही या आचारसंहिता किंवा ही भरती पडणार नाही, पडणार, रिक्त जागेचा अहवाल यालाच नाही आहे, असंच झालंय तसंच झालंय, पावसाळा आलाय, काना देत बसला तर पुढचे चार महिने असेच निघतील. भरती पडेल आणि फिजिकल चालू झालं की मग एकदमच अचानक बॉम्बस्फोट झाल्यासारखं व्हायला नको की कुठं पळू आणि काय करू, किती तास प्रॅक्टिस करू, किती तास अभ्यास करू, काय करू. आता शांततेत जर घाम गाळतील त्याचंच पीक हे डोलानं जे काही आहे ते उगवणार आहे हे मात्र नक्कीच. त्यामुळं ही जी रिक्त जागेचा अहवाल आहे तो रिक्त जागेचा अहवाल तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, हे फक्त एकाच डिपार्टमेंटचा आहे. अजून बाकी डिपार्टमेंटच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तर माहितच आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जरी जागा रिक्त असल्या तरी सुद्धा सरकार इकडे दुर्लक्ष करतं, कारण की हाय त्यांच्यामध्येच हे सगळं वर्कलोड करून त्यांच्या त्यांच्यामध्येच हे सगळं चाललेलं आहे. मग एवढं जर चालत असेल तर बाकीचे पेमेंट काय? म्हणजे एका डिपार्टमेंट सहाशे त्र्याण्णव जर पद भरली तर बेसिक पेमेंट पकडून एवढा लोड त्या सरकारवरती येतील, एवढं ते दानशूर नाहीत की तुम्हाला हे सगळ्या गोष्टी देतील. सेम अशाच पद्धतीने कॉन्स्टेबल आणि बाकी सगळ्याच गोष्टी की मोठ्या प्रमाणात जर भरती केली तर खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं जे काही मलिदा असेल ते कदाचित या लोकांना जे हे आहेत निवडून येतात, हे जे आपल्यावरती निवडून येतात ह्या लोकांना काहीतरी मिळेल, त्यापेक्षा आपल्यालाच काहीतरी मिळू दे आणि हाय असं सगळ्या गोष्टी चालू देत, अशा पद्धतीनं सगळ्यांचा बिहेव असतो. सो हे जे काही रेल्वे डिपार्टमेंटमध्ये सगळ्या गोष्टी होत्या, ज्या रिक्त जागांचा विषय होता ते आरटीआयच्या माध्यमातून आलेला होता, ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. त्याच पद्धतीनं मग जर भरती घेणारच नसतील तर मग हे रिक्त जागेचा अहवाल तर काय करायचा, हा पण एक विषय आहे. बरं, रिक्त जागेचा अहवाल तर एक ऑक्टोबरला जरी दिला असला तरी सुद्धा किती महिने झाले बघा, जवळजवळ सात आठ महिने होत आलेले आहेत, तर अजून कसला रिक्त जागेचा अहवाल आहे? विचार करा, रिक्त जागेचा अहवाल कसला आहे. सगळ्यात विषय खूप महत्वाचा आहे. जर एका हायस्कूलमध्ये एका हायस्कूलमध्ये जर पोरांना माहित नसेल किंवा जे काही क्लास टीचर असेल त्याला माहित नसेल की एका वर्गामध्ये किती स्ट्रेंथ आहे, त्याच्यामध्ये मुली किती आहेत, मुलं किती आहेत, प्रत्येक वर्गातल्या वर्ग शिक्षकांनी जर त्याची स्ट्रेंथ मुख्याध्यापकला कळवली तर पूर्ण शाळेची स्ट्रेंथ करायला किती वेळ लागेल? दोन दोन दिवसात, एक एक दिवसात सगळा विषय होऊ शकतो. सो मग रिक्त जागेचा अहवाल यायला का वेळ लागतो की याला जाणून बुजून वेळ केला जातो किंवा बाकी सगळ्या गोष्टी आहेत, विचार करा. खूप वेगळा विषय आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये या राजकारण्यांमुळे तर लय वाट लागलेली आहे पोरांची, कारण की इथं वस्तुस्थिती वेगळी आहे, इथं वस्तुस्थिती वेगळी लक्षात ठेवायची. एका जागेमागं तीन तीनशे पोरं पाहायला लागलेत फिजिकलला, एका जागेमागं लेखी मागं दहा दहा मुलं आहेत आणि त्या दहातले एक मुलगा सिलेक्ट होणार फायनलमध्ये, एक एक मार्कावरती सोळा सोळा मुलं मुली आहेत लक्षात ठेवायचं, सेम मार्कांवरती. आणि मग त्याच्यामध्ये एज फॅक्टर असेल, एज्युकेशन फॅक्टर असेल, ते लावून मग मुलं बाहेर काढतात. म्हणजे एवढी कॉम्पिटिशन वाढले लक्षात ठेवायचं. म्हणून वारंवार सांगतोय की स्पर्धा बघा, स्पर्धा कोणत्या लेवलला आहे बघा, तिथे किती कॉम्पिटिशन आहे बघा, तिथून पुढे मग तुम्ही पाय घाला. आणि पाय घालत असताना विचार करू नका, कारण की झोकून द्या, कारण की एकच जागा आहे आणि एकच मुलगा लागणार आहे लक्षात ठेवा. यावेळी तर दहा हजार जागा त्यांनी आधीच सांगितलंय आणि सतरा लाख अर्ज कमीत कमी सोळा सतरा लाख जरी अर्ज आले म्हणजे दहा हजार जागा गेल्या तर बाकीचे जे काही असेल लाखमध्ये ते मुलं सगळे परत बाहेर पडतील आणि परत झिरोतून सुरुवात करतील. ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय, जे जे आपल्याला मानतात त्यांना विनंती करतोय की आता पडेल नंतर पडतील याचा विचारच करू नका. आता पडू दे किंवा नंतर पडू दे, मी शंभर टक्के देणार. माझा शंभर टक्के तयार झाले आहे का नाही ना, पन्नास टक्के आहे ना, तर उरलेल्या पन्नास टक्के जी भर तयारी राहिलेली आहे ती उरलेल्या चार महिन्यामध्ये मी शंभर टक्के करू शकतो. सत्तर टक्के झाले ना तर तीस टक्के उरलेल्या जे चार महिने त्यामध्ये करू शकतो. काय सुरुवात नाही ना तर आतापासून पाय घालतो आणि येणाऱ्या लवकर लवकर हे चार पाच महिन्यामध्ये सगळे जे काही पाठीमागे तोटे झालेत किंवा जे दिवस वाया गेले ते सगळे भरून काढतो असं म्हणा. समजलं काय म्हणतोय? अशा पद्धतीनं पूर्व नियोजन करा आणि लवकर लवकर तीन चार महिने जे राहिले तिथं झोकून द्या स्वतःला आणि लवकर लवकर वर्दी व्हायचं लक्षात ठेवायचं. जेवढं जमेल तेवढं आमच्याकडून तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतो की कशा पद्धतीने या पोलीस भरतीची दैना करून सोडलेली आहे. समजलं काय म्हणतोय? समजलं? सो अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की तुम्ही लवकर लवकर कोणत्याही पद्धतीने आळस न करता आचारसंहिता म्हणून लांब राहता ग्राउंड पासून, पुस्तक आणि ग्राउंडशी नातं जोडा आणि शंभर टक्के झोकून द्या. सोशल मीडियापासून लांब राहा, जेवढं जमता येईल तेवढा प्रयत्न करायचा आहे. मोबाईल वगैरे कमी करा आणि त्या पद्धतीनं मग बाकीच्या ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न तुम्ही डे बाय डे करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, माहिती आवडली असेल तर एक आपल्या या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीने चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.